सर्वांचं दैवत स्वर्गीय आबासाहेबांच्या पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आज आपल्या या लोटेवाडी नगरीमध्ये या महूद जिल्हा परिषद गटाचा मेळावा होत असताना माझ्या माहितीनुसार पहिल्यांदा गटाचा मेळावा या गावामध्ये घेत असताना मागच्या एक दीड महिन्यापासून इथली सर्व तरुण आणि ज्येष्ठ मंडळी माझ्याकडे आली होती. ते वकील साहेबांनी थोडं अर्धवट सांगितलं आपल्या भाषणामध्ये की पहिल्यांदा काही ठराविक लोक आली, परत मी सगळ्या गावातल्या सर्व मंडळींना बोलवलं. त्यांनी बोलताना सांगू सांगायचं राहून गेलं त्यांच्याकडून की त्यांना मी सांगितलं की आपलं केडर गटातलं काय म्हणते पहा, प्रत्येक गावामध्ये जावा, चर्चा करा, विचारपूस करा आणि सर्वांची परवानगी असेल तर मग आपण आपल्या गावामध्ये गटाचा मेळावा घेऊ. माझा उद्देश हा होता की मेळावा घेत असताना कार्यकर्त्यांच्या खिशाला साथ लागते, खर्च करावा लागतो आणि निवडणूक जोपर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत गटाचे मेळावे घेणं योग्य वाटत नाही. पण कार्यकर्त्यांमध्ये आणि ज्येष्ठ मंडळींमध्ये खूप उत्साह होता. आल्यानंतर प्रास्ताविकामध्ये प्रास्ताविक चालू असताना आणि त्याच्यानंतरच्या एक दोन वक्त्यांच्या भाषणामध्ये माईक सिस्टीम मध्ये तारतम्य राहिलं नाही. खालून काही मंडळी सांगत होते वरचा ते कर, करणा फिरवा, काही लोकांनी सांगितलं ती गाडीची जरा दिशा बदला. या मंडळींचा पहिला हा प्रयत्न आहे, त्याच्यामुळे आपण समजून घेणं गरजेचं आहे. त्याबद्दल जे काही दिरंगाई झाली असेल, काही कमीपणा असेल, त्यांच्या वतीने मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. या मंचावर या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित या तालुक्याचे चिटणीस आमचे मार्गदर्शक सन्माननीय दादासाहेब बाबर, मंचावरील सर्व मान्यवर, समोर बसलेली या गटातली आणि आसपासच्या भागातून आलेली सर्व वडीलधारी मंडळी, आजी माजी सरपंच, उपसरपंच, आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, ग्रामपंचायतीचे सदस्य, मंचावर बसलेले सर्व आजी माजी जिल्हा परिषदेचे सदस्य, सर्व माजी पंचायत समितीचे सदस्य आणि विशेष करून या गावातून आलेली सर्व वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, खूप चांगलं स्वागत केलं, खूप चांगला मेळावा आपण या ठिकाणी पहिल्या प्रयत्नामध्ये आयोजन केलेला आहे. बऱ्याचशा मंडळीचं म्हणणं होतं की या प्रांगणामध्ये हे प्रांगण कमी पडेल. मी दोन तीन दिवसापूर्वी विचारलं की आपण जागा बदलायची का, गाव हेच ठेवूया पण जागा बदलायची का. त्यांनी सांगितलं की आपण त्याची सर्व सोय केलेली आहे. एवढं मोठ्या उत्साहामध्ये आपण स्वागत केलं. आल्यानंतर मला विशेष करून आनंद झाला. नंदाबाई राजाराम सावंत अंधार पडला होता, वय वर्ष मला वाटतं साठ पासष्ट वय वर्ष असेल त्या आजींचं किंवा त्याच्यापेक्षाही जास्त असेल. त्या हातात ताट घेऊन अंधारामध्ये उभ्या होत्या की आबासाहेबांच्या नातूची गाडी कुठं आहे आणि नातूला थांबवून त्याचं औक्षण करायचं. त्या बहुजन वर्गातले हे का उदाहरण तुम्हाला सांगायचं आहे की स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्याचं राजकारण आणि समाजकारण करत असताना तळागाळातल्या सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन, गोरगरीब कष्टकरी वर्गाला सोबत घेऊन समाजकारण केलं. ज्या पद्धतीनं आबासाहेबांना या तालुक्यातल्या जनतेने मान सन्मान दिला, या गावातल्या जनतेने मान सन्मान दिला आणि आज आबासाहेबांचा नातू आमदार झालाय, आपल्या गावात येतोय, कार्यक्रमाला येतोय. अंधार पडला असताना सुद्धा त्या आजी माझ्यासाठी औक्षण करण्यासाठी थांबल्या होत्या. हा आबासाहेबांचा विचार आहे, हा आबासाहेबांचा संस्कार आहे.
हे का सांगितलं? मागच्या तीन चार महिन्यामध्ये या तालुक्यामध्ये काही मंडळींकडून विकासाच्या वल्गना केल्या जातात. काही नेते मंडळी की मागच्या पन्नास वर्षामध्ये आपल्या दैवताकडून या तालुक्याचा विकास झाला नाही. गौरवाडीमध्ये मी एक उदाहरण सांगितलं होतं, आज एक उदाहरण सांगणार आहे. उदनवाडीच्या खाली एक कापाचीवाडी म्हणून एक गाव आहे, पंधराशे लोकसंख्येचं गाव आहे, अकराशेच्या आसपास तिथं मतदारसंख्या आहे. आणि मागच्या काही दिवसांमध्ये त्या गावामध्ये विविध क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अधिकारी वर्गांचा आणि विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने गेल्यानंतर मी माहिती घेतली, त्या पंधराशेच्या लोकसंख्येच्या गावामध्ये तीसच्या आसपास शिक्षकांची संख्या आहे. जवळजवळ पंधरा विद्यार्थी वैद्यकीय क्षेत्रामध्ये शिक्षण घेत आहे. डॉक्टर महा महावीर हलदर सारखा वैद्यकीय क्षेत्रातला त्या गावचा सुपुत्र शहराच्या ठिकाणी लहान मुलांना आरोग्याची सेवा देत आहे. विजय हलदर सरकार त्या वाडीचा सुपुत्र नवी मुंबई सारख्या ठिकाणी स्वतःच्या जोरावरती, स्वतःच्या कष्टावरती त्या ठिकाणी खूप चांगला उद्योग व्यवसाय त्या ठिकाणी त्यांनी उभा केलेला आहे. पंधराच्या आसपास त्या ठिकाणी इंजिनिअरिंगची मुलं इंजिनिअरिंगला मुलं शिक्षण घेत आहे. काही मिलिटरीमध्ये आपली देशाची सेवा बजावत आहे. मला सांगा, आसपासच्या तालुक्यात आणि आसपासच्या जिल्ह्यामध्ये पंधराशे लोकसंख्येच्या गावामध्ये एवढी जर शिकलेली मुलं असतील, एवढे शिकलेले अधिकारी असतील, तर मला सांगा की हा विकास हा स्वर्गीय आबासाहेबांमुळे झालेला विकास आहे. आज इथं आल्यानंतर मी चौकशी केली, इथल्या आपल्या लोटेवाडी गावातल्या शेती जमिनीचा भाव काय, या ठिकाणी मला सांगितलं की आसपासच्या गावामध्ये आणि आपल्या गावामध्ये एकरी पंचवीस तीस पस्तीस लाखाला एकर जातोय. आसपासच्या तालुक्यात इथे किरण भाऊ तोच व्यवसाय करतात, त्यांना मी विचारलं आसपासच्या तालुक्यात काय भाव आहे, तर जवळजवळ आठ दहा बारा लाख रुपये एकरी भाव आहे. हा ही जी तफावत आहे ही स्वर्गीय आबासाहेबांचा विकास आहे. आम्हाला विकास काय असतो हे सांगायला लावू नका. आमच्या तालुक्यामध्ये कुठलाही शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता दोन नंबरचा व्यवसाय करून गाडी, बंगला किंवा इतर गोष्टी मिळवणार नाही. इतर वाम मार्गाला एखाद्या गावातला तरुण चुकीच्या मार्गाला लावणारा आमचा पक्ष नाही. निश्चितपणे बऱ्याचशा वेळा या तालुक्यामध्ये आता भाषण करत असताना बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलं, टीका केल्या. बऱ्याचशा वेळा माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे, अजिबात कोणावर टीका करायची गरज नाही. जे कोणी पक्ष सोडून गेलेले आहेत, बऱ्याचशा त्यांच्याही पिढ्या पिढ्यांनी आपल्या पक्षाचं काम केलंय, आबासाहेबांना सहकार्य केलंय, हे आपण विसरायचं नाही. पण वाईट एवढंच वाटलं, मी माहिती घेतली संगमप्पा, आबासाहेबांचा अकरा तारखेला आपण निषेध व्यक्त केला, तुमच्या सर्वांच्या आग्रहास्तव आपण तो तहसील समोर निषेध व्यक्त केला. त्यांनी सांगितलं भाषणामध्ये की आबासाहेब आमचं दैवत आहे. दहा तारखेच्या कार्यक्रमामध्ये अकरा तारखेचा निषेधाचा कार्यक्रम तहसील समोर चालू असताना एक आडो दिसला. त्याच ग्रुप मधल्या एका व्यक्तीच्या स्टेटसला मी एक पोस्ट पाहिली की त्यांनी आपल्याच तरुण सहकार्याचा पक्षामध्ये प्रवेश करून घेतला आणि त्यांनी ती पोस्ट ठेवली होती. खरंच जर आबासाहेबांना दैवत मानत असता तर निदान एक दिवस तरी तुम्ही थांबला असता. आम्ही निषेध करत असताना ज्याच्याकडून ते चुकीचं कृत्य घडलं तुम्ही सामील व्हायला हवा होता. या पद्धतीनं जे काही सोडून गेलेले त्यांच्याकडे लक्ष द्यायची काही गरज नाही, त्यांच्यावर टीका करायची गरज नाही. आज जरी काही कारणास्तव ते सोडून गेले असतील, कधी कधी मला वाटतं मी एकटा असताना विचार करतो की आपल्याकडूनच काहीतरी कमीपणा झाला असेल, आपल्याकडूनच काहीतरी चूक झाली असेल आणि त्याच्यामुळं आपल्या चुकीमुळं ती लोक सोडून गेली असतील. पण मी तुम्हाला विश्वास देतो की भविष्यामध्ये सुद्धा ती लोक आपल्या सोबतच येणार आहेत, कारण त्यांना आपल्या पक्षाशिवाय करमणार नाही. या गावामध्ये स्वर्गीय आबासाहेबांच्या काळामध्ये गायरानीचं गायरान जमीन दिलेले घरकुलांसाठी बऱ्याचशा वेळा तुमच्या गावातली काही मंडळी गोरगरीब जनतेला चुकीच्या पद्धतीनं दादागिरी करून धमकवत असतील की जागा मिळणार नाही. मी या सभेच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय, या गावातल्या नाही, या मतदारसंघातल्या कुठल्याही गोरगरीब जनतेच्या केसाला सुद्धा कोण धक्का लावणार नाही, ती जबाबदारी बाबासाहेब देशमुखची आहे. निश्चितपणे कुठल्याही गोरगरिबाचं काहीही काम असू द्या, माझ्याकडे या, रात्रंदिवस तुमच्यासाठी सेवा देण्यासाठी मी खंबीर आहे. या शासनाचा नियम आहे, ज्या गावामध्ये जमिनी नाही, गावठाण नाही, गायरान नाही, त्यांच्या गोरगरिबांच्या घरकुलासाठी शासनाने एक लाख रुपये पर्यंतची प्रत्येकी ही रक्कम अदा करणार आहे. त्याच्यामुळं अजिबात कुणी घाबरू नका. संगम आप्पा, तुमचं गाव चांगलं आहे, इतर तालुक्यातली गावं खूप चांगली आहेत, पण या गावाला काय अडचण आहे माहित नाही. दलित वस्तीतला सावंत वस्ती ते हेगडे वस्तीमध्ये एक रस्ता टाकलाय. काय मागच्या पाच वर्षात काय सवय लागली माहित नाही, पण रस्ते फक्त नावाला आहे, पैसे काढून घेतले, तो रस्ता अजूनही झालेला नाही. पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे, अशा गोष्टींना थोडं तुम्ही लक्ष द्या. अशा गोष्टींची चर्चा या तालुक्यामध्ये होणं गरजेचं आहे, कारण स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्यामध्ये कदापि निदान कुणाचं काम झालं नसेल, पण झालेल्या कामाचं चुकीच्या पद्धतीनं पैसे काढून घेण्यासारखी परिस्थिती मागच्या पन्नास साठ वर्षामध्ये या तालुक्यामध्ये कदापि नव्हती. आणि इथून पुढे सुद्धा आपल्या काळात कुठल्याही गोरगरीब जनतेला कुठलाही अन्याय होणार नाही याची जबाबदारी आपण घेणार आहोत. निश्चितपणे पंचायत समिती, जिल्हा परिषदचे इलेक्शन आलेले, त्या निमित्ताने आपण या ठिकाणी हा मेळावा घेतलेला आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की स्वर्गीय आबा साहेबांनी एकोणीसशे बहात्तर पासून आपल्या पंचायत समितीवरती शेतकरी कामगार पक्षाचा तुम्हा आम्हा सर्वांचा हा लाल बावटा दिमागात फडकवत ठेवलेला होता. आबासाहेबांच्या निधनानंतरची ही आपली पहिली निवडणूक आहे आणि पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेच्या या निवडणुकीमध्ये तुम्ही सर्वांनी निश्चितपणे जोमाने काम करणार आहात. माझी निवडणूक झालेली आहे, आता कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. माझ्या निवडणुकीला मी शंभरच्या स्पीडनं पळालो असेल, पण कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला मी दोनशेच्या स्पीडनं पळणार आहे.
हा तुम्ही सर्व जनसमुदाय हा माझ्यासाठी नाही आला, मला माहित आहे तुम्ही आबासाहेबांची लेकरं आहात, आबासाहेबांचे तुम्ही कार्यकर्ते आहात आणि आबासाहेबांचा विचार जागवण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने तुम्ही आलेला आहात. निश्चितपणे तुमच्या निवडणुकीला दोनशेच्या स्पीडनं पळणारा आहात. शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता आहे. या तालुक्यावरती, या पंचायत समितीवरती परत एकदा आपण लाल बावटा फडकवल्याशिवाय थांबायचं नाही. आज या ठिकाणी मेळावा झालाय म्हणून अजिबात शांततेत झोपायचं नाही. प्रत्येक या गटात मी आज फिरत होतो, दिवसभर या गटातच आहे मी, काही कारणास्तव होतो, पण बऱ्याचशा गावांमध्ये फिरत असताना मला समजलं की कुणीतरी फिरतंय. बऱ्याचशा लोकांनी त्यांचा उहापोह त्यांच्या भाषणातून केला. या ठिकाणी बेनवस्तीची पोर आहे, ती बेनवस्तीच्या पोरांना तेच कार्यकर्ता किंवा तो नेता निवडणुकीच्या अगोदर, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्यांच्या समोर त्या, त्या नेत्यांनी वक्तव्य वक्तव्य केलं होतं की जोपर्यंत तो नेता जिवंत आहे तोपर्यंत बाबासाहेबाला काय आमदार होऊ देणार नाही. असल्या डरकाळ्या आमच्या समोर फोडायच्या नाही. त्या जी काय दादागिरी आतापर्यंत तुम्ही या गावावरती केली असेल, इथून पुढं कुणाची दादागिरी या गावावरच नाही, या तालुक्यावर कदापि होणार नाही. याची जबाबदारी जबाबदारीने परत परत मी तेच सांगतोय, ही माझी जबाबदारी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी मी आहे. मागच्या अकरा महिन्यात काय सोसलंय हे माझी मला माहित आहे. निवडणुकीच्या अगोदर आज माझं वय सदोतीस अडोतीस वय आहे, एवढ्या तरुण वयामध्ये माझ्या पाठीशी तुम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला याचा अभिमान मला आहे आणि ही गोष्ट कदापि जीवनभर मी विसरणार नाही. पण तुम्हाला सांगायला मला म्हणजे अत्यंत दुःख होतंय, पण हे सांगणं गरजेचं आहे. माझ्यावरती तुम्ही शिंतोडे उडवले, माझी कापडं फाडण्याची काही वेळेला प्रयत्न केलं, पण माझ्या बायकोला सुद्धा तुम्ही सोडलं नाही. एवढी वाईट विचारसरणी तुमच्या लोकांच्या, ही वाईट विचारसरणी ठेचून काढण्याची वेळ आपल्या हातात आलेली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण चांगल्या पद्धतीने ती ठेचून काढूया हा विश्वास आपण स्वर्गीय आबासाहेबांना द्यायचा आहे, कारण आबासाहेब वरून बघत असणार आहे. या येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने आपण लाल बावटा फडकूया.
कायम गौडवाडीत सुद्धा असंच पावसाने शुभ संकेत दिला, आज आपल्या गावात सुद्धा पावसाने शुभ संकेत दिलेला आहे. त्याच्यामुळं प्रत्येक गावामध्ये तुम्ही गेल्यानंतर एकदम सावध रीतीनं इथून पुढच्या काळामध्ये निवडणुकीपर्यंत तुम्ही काम करायचं आहे आणि तुम्ही काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला, चांगल्या पद्धतीनं या गावाने हा मेळावा आयोजित केला, त्याबद्दल शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं, माझ्या वतीनं या गावकऱ्यांचं आणि आपलं अंतःकरणपूर्वक आभार मानतो. जाताना सावकाश जायचं.